हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडची डीलरशिप असलेला फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचा पाचवा पेट्रोल पंप कृषीदेव पेट्रोलियम, आळंदी पंढरपूर पालखी महामार्ग एन एच नऊशे पासष्ट, सबयार्ड, तरडगाव, तालुका फलटण येथे पेट्रोल डिझेल विक्रीचा शुभारंभ तसेच राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून एक हजार मेट्रिक टन साठवणूक क्षमता असलेल्या गोदाम बांधकामाचा शुभारंभ महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आज दिनांक बावीस जून रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमास माजी आमदार दीपकराव चव्हाण, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, उपसभापती भगवानराव होळकर आदींसह फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, त्याचबरोबर मान्यवर मोठ्या संख्येने यावेळेस तरडगाव येथे उपस्थित होते. यावेळी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव शंकरराव सोनवलकर यांनी प्रस्तावित केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने कार्यकर्ते, मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते.